सोलापूर बार्शी मार्गावरील अनेक गावांमध्ये तसेच हॉटेलमध्ये अनेक अवैध व्यवसाय सुरू आहेत. उत्तर सोलापूर तालुका पोलिसांचे याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत असल्याचे बोलले जात आहे. त्यामुळे या व्यवसायांवर कारवाई होणार का, असा प्रश्न विचारला जात आहे. उत्तर सोलापूर तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीत तत्कालीन पोलीस अधीक्षक तेजस्विनी सातपुते यांनी अनेक अवैध व्यवसायांना चाप बसविला होता. मात्र त्यांच्या बदलीनंतर या अवैध व्यवसायांनी पुन्हा डोके वर काढले आहे. पोलिसांनी कारवाई करण्याची गरज निर्माण झाली आहे. सोलापूर बार्शी मार्ग हा दुसऱ्या तालुक्याला जोडला जात असल्याने या मार्गावर अनेक गुन्हे घडत आहेत. मात्र याबाबत कुठलीही ठोस कारवाई होत नसल्याने पोलिसांचा धाक राहिला की नाही, असा प्रश्न उपस्थित होत आहे. सोलापूर बार्शी महामार्गावर गुळवंची, भोगाव, कारंबा, अकोलेकाठी, नान्नज, वडाळा, गावडी दारफळ ही नान्नज बीटमध्ये 3 ते 4 पोलीस कर्मचारी नेमले आहेत.
गावे आहेत.
या हद्दीमध्ये अवैध व्यवसाय, चोऱ्या असे प्रकार दिवसेंदिवस वाढताना दिसून येत आहेत. याबाबत वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष घालून नागरिकांना न्याय मिळवून द्यावा, अशी मागणी जनतेतून होत आहे. उत्तर सोलापूर तालुका हा शहराच्या सर्वात जवळचा तालुका आहे. याकडे पोलीस अधीक्षकांचे दुर्लक्ष झाल्याचे दिसून येत आहे.